आज या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये भारतीय सैन्याच्या समर्थनात जे भारतीय सैन्यांनी सडेतोड उत्तर पाकिस्तानला दिलं, पहलगामचा हल्ला झाला आणि चार ते पाच दिवसामध्ये भारत सरकारनं निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने भारतीय सैन्याने हम भी कुछ कम नहीं, जर आमच्या भारत देशातल्या नागरिकांकडून वाकड्या नजरेनं पाहत असेल, कारण याच्या आधी सव्वीस अकराचा हल्ला मुंबईत झाला, साखळी बॉम्बस्फोट झाला, बेकरीमध्ये बॉम्बस्फोट झाला, पंजाबमध्ये अनेक वेळा बॉम्बस्फोट झाला, काश्मीरमध्ये अनेक वेळा दहशतवाद्यांनी आपल्या लोकांना येऊन ठार मारलं, पण त्यांना जशास तसं उत्तर दिलं गेलं नव्हतं. वातावरण निर्माण झालं होतं, पण उत्तर आजपतोर त्यांना या ठिकाणी आमच्या समोर तर दिलं गेलं नव्हतं. पण या भारत सरकारने निर्णय घेतला, जर भारतीय नागरिकावर येऊन भ्याड अतिरेकी हल्ला झाला तर त्या देशाचं नामोनिशाण मिटवलं जाईल, म्हणून या ठिकाणी भारत सरकारनं निर्णय घेतला. विंग कमांडो आपल्या सोफिया कुरेशी व कर्नल सिंग यांनी या ठिकाणी प्लॅन केला आणि पाकिस्तानच्या अतिरेकी स्थळावर या ठिकाणी हल्ला केला गेला. आणि पाकिस्तानला असं वाटतंय की या भारत देशामध्ये आपण अतिरेकी हल्ले केल्यानंतर तिथला मुस्लिम समाज देशादेशामध्ये या ठिकाणी लढाई होईल, दंगल होईल आणि त्या दंगलीचा फायदा घेऊन आपण भारत देशाला वर या ठिकाणी कब्जा करू, असं पाकिस्तानला अनेक वेळा वाटलं आणि अनेक वेळा त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण इथला मुस्लिम समाज असेल, इथला शीख समाज असेल, इथला ईसाई समाज असेल, इथला हिंदू समाज असेल, इथला ख्रिश्चन समाज असेल, या सर्व समाजांनी सर्व धर्मांनी एकजूट दाखवली आणि भारत सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. अशा प्रकारे या भारत देशातल्या नागरिकांनी, भारत सरकारने, विरोधी पक्ष सर्वांनीच या ठिकाणी ठाम निर्णय घेतला आणि पाकिस्तानला खऱ्या अर्थानं धडा शिकवलेला आहे. आता पाकिस्तान या ठिकाणी सपनामध्ये देखील भारतात येऊन दहशतवादी हल्ला करावा असा विचार करणार नाही, म्हणून जशास तसं उत्तर दिलं पाहिजे अशी जुनी लोक म्हणतात आणि तसंच जशास तसं उत्तर दिल्यामुळं आज भारत देशाचं नाव जगामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. आणि भारत देशाला जर आम्ही छेडलं तर या ठिकाणी भारत देश जशाच्या तसं उत्तर देतोय असा जगाला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं सर्व सैनिकाचं मनापासून या ठिकाणी मनोधैर्य वाढवण्यासाठी ही तिरंगा रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये सर्व जाती धर्माचे सर्व पक्षीय सर्व लोकांनी या ठिकाणी येऊन या रॅलीची शोभा वाढवली. त्यांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.